ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये नाफ्रेटिन या नव्या चित्रपटामधनं आर्यन कुमारनं अभिनयामध्ये पदार्पण केलंय. त्याला प्रेक्षकांचा आणि समीक्षकांचा भरभरून असा प्रतिसाद देखील मिळतोय. आर्यन कुमार यानं करण या महाविद्यालयीन युवकाची भूमिका यामध्ये साकारली आहे. आर्यननं प्रेम, वेदना आणि आत्मशोध यांचा भावनिक प्रवास यामध्ये सादर केला आहे. आर्यननं अभिनय क्षेत्रामध्ये प्रवेश करण्याआधी व्यवसायामध्ये यश मिळवलं, मात्र अभिनयाची ओढ त्याला बॅरी जॉन ॲक्टिंग स्टुडिओ आणि अनुपम खेर यांच्या अभिनेत्या संस्थेमध्ये घेऊन गेली. नाफ्रेटिनसाठी त्यानं अनेक ऑडिशन्स दिले आहेत आणि अखेर त्याच्या मेहनतीला यश आलं. चित्रपटामध्ये तनिष्क राजन, चंद्रप्रकाश ठाकूर आणि मुकेश ऋषी यांच्यासोबत काम करताना आर्यननं स्वतःचा ठसा उमटवलाय. समीक्षकांनी चित्रपटाला 4 स्टार्स दिले आहेत. आर्यनच्या अभिनयामधील सहजता आणि भावनांची गहिरी अभिव्यक्ती विशेष लक्ष वेधून घेते. सोशल मीडियावरती प्रेक्षकांकडनं सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. नाफ्रेटिनमुळं आर्यन कुमारचा भविष्यकाळ उज्ज्वल असल्याचे स्पष्टपणे दिसतंय.
मूवी देखने के लिए आया हूँ. आर्यन कुमार का मूवी है. मैंने यूट्यूब पे ट्रेलर देखा था, बहुत अच्छा स्टोरी है, एकदम दर्दनाक. मुझे बहुत अच्छा लगा उसका ट्रेलर देख के. इसके लिए मैं आज यहाँ पे आर्यन कुमार का मूवी नफरतें देखने के लिए आया हूँ. धन्यवाद.
आज आम्ही मूवी बघायला आलेलो आहोत आर्यन कुमार सरांचा. आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत आणि आम्ही खूप एन्जॉय पण करणार आहोत. Thank you.
आम्हाला हा पिक्चर पहिल्यांदा पाहायला भेटतोय. खूप आनंद वाटतोय. आपली सर्व ग्रुपचे लोक आल्याबद्दल खूप आनंद वाटतोय सर्वांना.
आम्ही आज नफरती फिल्म पाहण्यासाठी आलो आहे विथ फॅमिली. आर्यन कुमारांचा पिक्चर आहे आणि यूट्यूबवरती टीजर बघितल्यानंतर आम्हाला खूप आवडलं. म्हटलं चला एकदा जाऊन बघूनच येऊ आणि मस्त पिक्चर आहे. माझ्या मित्रांनी बघितलं, मला की एकदा जाऊनच येऊ. आम्ही फॅमिलीसोबत आलो आहे सर्व.
सध्या रिलीज झालेला 27 जूनला नफरते नावाचा जो मूवी आहे, आर्यन कुमार त्यामध्ये हिरो आहे. अतिशय उत्तम मूवी आहे हा. सर्वांनी येऊन बघावे अशी सर्वांना विनंती आहे. खूप छान मूवी झालेला आहे. आम्ही बघितलं आहे, खूप मोठ्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळालेला आहे. खूप गर्दी आहे थिएटरला, शो पण फुल आहे. धन्यवाद.
उत्तम असा चित्रपट बनवलेला आहे. त्याच्या सर्वांची जी पर्सनॅलिटी एकदम अतिउत्तम बनवलेली आहे त्यांनी. खूप खूप छान असा सुंदर बनवलेला आहे. ट्रेलर पाहिले तर ट्रेलरमध्ये अत्यंत आवश्यक असा हा पिक्चर करतो. आवश्यक पहा आणि फॅमिलीसहित पहा.
आर्यन कुमारचा मूवी बघायला आलेला आहे विथ फॅमिली. एकदम बेस्ट मूवी आहे.
मूवीबद्दल खूप छान स्टोरी आहे.
आज या ठिकाणी आम्ही विथ फॅमिली मूव्ही बघायला आलो. आर्यन कुमारचा नफरती मूव्ही आहे आणि बऱ्याचशा दिवसातनं ऐकलं होतं की मूव्ही फार छान आहे आणि आपल्याला शिकायलाही पण फार चांगलं मिळणार आहे आणि पूर्ण हाऊसफुल गर्दी आहे. सर्वांचे मॅक्झिमम लोक जे आहेत ते विथ फॅमिली मूव्ही बघायला आले, पण त्याचा आम्ही एन्जॉय घेऊ.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.